हा काका काय म्हणतात का ती वेगळंच ती धरा. हाकी नसली ती धरा. कोण काय असन ते धरा. आणि जाऊन दे साडेसाती एकदाची मधी.
मास्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण हे मुंडे बहीण भावांच्या चांगलंच आता जीवावरती बेतलंय का? मुंडेंची कोण लायकी काढतंय तर मुंडेंची कोण अवकात काढतंय, तर कोण आका म्हणून बोलतंय, तर कोण साडेसाती म्हणून बोलतंय. मुंडे कुटुंबियांचा हा आता चांगलाच काळे बाजार हा सूर्यदस यांनी देखील बाहेर काढलाय.
तुम्हाला माणसं जमत नाहीत, तुम्हाला असे पाहिजे जी हुजूर जी. आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे, तुमच्या पुढे जी हुजूर करणार नाही, आजपर्यंत केला नाही आणि उद्या बी कवाच करणार नाही. भले राजकारणात बाजूला जाऊ. ते म्हणले डायरेक्ट पिस्टल घेऊन येतो.
पंकजा मुंडेंना जी हुजूर जी हुजूर करणारे माणसं लागतात. माझी अवलाद जी हुजूर जी हुजूर करणारे नाही, मला हे आवडत नाही. मी एक वेळेस सत्तेपासून बाजूला राहीन पण तुमच्या पुढं जी हुजूर करणार नाही, असं उद्गार सूर्यदस यांनी भर मोर्चामध्ये केलं होतं. तर मनोज जरांगे पाटील यांनी मुंडे कुटुंबियांना चांगलं ठणकावलं आहे. हाका असू द्या नाही तर हाके असू द्या, या सडीसतींना आतमध्ये टाका, असं खोचक इशारा मनोज जरांगे पाटील यांनी मोर्चामध्ये दिला होता. एकदा ते वाक्य तुम्ही नीट पहा.
हा काका काय म्हणतात का ती वेगळंच ती धरा. हाकी नसली ती धरा. कोण काय असन ते धरा. आणि जाऊन दे साडेसाती एकदाची मधी. कळाला ताण. आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे, तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही.
बीड येथे झालेल्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये धनंजय मुंडे यांना सर्वांनीच धारेवरती धरलं होतं. वेगवेगळ्या पक्षाचे सर्वच लोक धनंजय मुंडे यांच्यावरती आक्रमक झाले होते. तर कोण धनंजय मुंडे यांची लायकी काढत होतं. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी धनंजय मुंडे यांची लायकी काढली. धनंजय मुंडे याची लायकी नाही, तो काय माणूस आहे मला माहीत आहे. तर त्यांच्यात पक्षातील प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्या असं त्यांनी म्हटलं होतं. तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय मोर्चा झाला, त्यामध्ये संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून हा मोर्चा निघाला होता. या मोर्चामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे दोन मास्टरमाइंड असल्याचं थेट काही लोकांनी आरोप केला होता. तर या हत्यामागचा मास्टरमाइंड कोण आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.